एकशे दहावीस तीन चाळीस पन्नास रुपये साठ पासष्ट ऐंशी रुपये एकशे ऐंशी रुपये रुपये एकशे चाळीस रुपये पंच्याहत्तर रुपये एकशे रुपये शंभर रुपये एकशे दहावीस तीस चाळीस पन्नास साठ रुपये सत्तर ऐंशी नव्वद रुपये एक्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये दोनशे एक रुपये डबल एकशे पन्नास रुपये सात सत्तर ऐंशी रुपये एकशे ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये डबल चोर एकशे पन्नास सत्तर ऐंशी नव्वद रुपये एक्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव दोनशे रुपये डबल चार शंभर रुपये एकशे दहा बारा पंधरा अठरा वीस रुपये एकशे बावीस पंचवीस तीस रुपये पस्तीस चाळीस पन्नास रुपये एका बाऊंट पंचावन्न साठ बासष्ट सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये शहात्तर अठ्ठ्याहत्तर रुपये एकशे रुपये ऐंशी रुपये रुपये

एकशे पन्नास रुपये साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये एकशे ब्यान्नव पंच्याण्णव दोनशे एक रुपये दोन तीन चार रुपये दोनशे पाच रुपये चार शंभर रुपये एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एकशे पाचशे ऐंशी रुपये એક પંદર અઢાર સાઠ રૂપિયા ચૌ્યાત્તર રૂપિયા એકસો પંચર રૂપિયા સત્યાતર રૂપિયા એકસો અઠ્યાત્તર રૂપિયા

एकसष्ट रुपये एकसष्ट पासष्ट रुपये एकशे अठावन रुपये बावन पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर रुपे, एक रुपे, पंचाहत्तर रुपये अठ्याहत्तर ऐंशी एक रुपये एक्याऐंशी ब्याऐंशी रुपये एकशे पंच्याऐंशी रुपये शंभर रुपये एकशे दहा वीस तीन चाळीस पन्नास रुपये सात पासष्ट सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये एक दोन तीन चार पाच रुपये दोनशे अठरा दोन रुपये शंभर रुपये एकशे दहा वीस तीन चाळीस पन्नास साठ रुपये एकसठ एकसष्ट पासष्ट सत्तर रुपये यत्ताकर बहतर पंच्याहत्तर रुपये सात्तर अठ्याहत्तर रुपये એકસો અઠ્યાત્તર રૂપિયા એકસો દા વીસ પન્નાસ રૂપ એક બાન પંચાવન રૂપિયા છપ્પન અઠાવન સાઠ રૂપિયા એકસો બાસઠ પાસઠ રૂપિયા સાઠ અડસઠ રૂપિયા એકસો એક पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये पाच अठरा बारा पंधरा अठरा वीस रुपये एकशे बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये एकशे चाळीस रुपये एमआय